नमस्कार, आज आपण आलेलो आहोत कांचनबारी या खिंडीमध्ये. खरं तर छत्रपती शिवाजी महाराजांनी 1670मध्ये ज्यावेळी दुसऱ्यांदा सुरत लुटली त्यावेळी याच भागातून शिवाजी महाराज खाली आले होते, महाराष्ट्रामध्ये येथे झाले होते. शिवाजी महाराजांची एक मैदानी लढाईचा अस्सल नमुना याच भागामध्ये आपल्याला बघायला मिळाला. दाऊद खान कुरेशी आणि इखलास खान मियाना या दोन मुघली सरदारांना छत्रपती शिवाजी महाराजांनी जी धूळ चारली ती याच भागामध्ये. आपण पाहू शकता की ही या दोन डोंगरांच्या मध्ये जी आहे ती आहे कांचनबारी खिंड आणि कांचनबारीची ही लढाई जगप्रसिद्ध आहे आजही. त्यानंतर या कांचनबारी खिंडीवरती लक्ष ठेवणारा हा जो आहे तो समोर दिसतोय तो आहे कंचना किल्ला आणि या कंचना किल्ल्याच्या या बाजूला आपल्याला दिसतोय हा मागे असलेला हंड्या डोंगर. हंड्या डोंगराच्या शेजारी आहे लेकूरवाडी आणि लेकूरवाडीच्या समोर आपण बघितल्यानंतर इकडं आपल्याला खास असणारा धोडप किल्ला दिसू लागतो. धोडपच्या शेजारी रवळ्या जावळ्या आणि याच्या पलीकडं आपल्याला मार्कंडा डोंगर आणि वणी देवी इथं आहे. खरं तर हा सगळा परिसर छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शानं पावन झालेला, शिवाजी महाराजांच्या अप्रतिम अशा युद्धनीतीचा एक अस्सल नमुना आज आपण बघितला. खरं तर शिवाजी महाराजांचं हे नाव या सातपुडा डोंगर रांगाच्या कणाकणात इथं मुरलेलं आपल्याला दिसायला लागतं.